आपण आलो आहोत आता पितांबर टोला गेटवर. बघा, मी Roshan Da kalakarवर आपलं स्वागत आहे. हे पितांबर टोला गेट आहे आणि हे पितांबर टोला गेटवर फ्रंटलाच असं वाघाचं, बिबट्याचं चित्र आहे. बघा किती सुंदर चित्र आहे. मग कडेलाच हे बोर्ड लावलेलं आहे दोस्तो, कडेलाच बोर्ड लावलेला आहे, बघू शकता. आणि हे कोल्हे दोन ओरिजिनल दिसतात, बिलकुल हुबेहूब. बघा खतरनाक. आणि हे गेट आहे, गेटवर नाव लिहिलेलं आहे बघा, नवेगाव नागझिरा वाघ्र राखीव क्षेत्र गोंदिया, पितांबर टोला पर्यटन गेट. ठीक आहे. गेटवर आलो बघा आपण. इथं बिलकुल जबरदस्त. हां, असा वरी चढू शकतो का? इथं चढू शकतो का? वरी चढू शकतो?
अजी काकाजी लहान दादाला इथे झोपवलं.
आणि हा झाडावरती बनवलेला आहे बघा चढायचा ट्री हाऊस. आपण आता वरी चढतो ट्री हाऊसवर. ट्री हाऊस आहे बघा, ट्री हाऊस ह्या झाडावर किती छान वाटत, मस्त ट्री हाऊस बघा. ट्री हाऊस आहे इथं. हा बघा ट्री हाऊस. इथून हे आपली सहल बसलेली आहे पोरं, ते दिसते बघा. आणि बघा आपण इथं आलो आतमध्ये. हा ट्री हाऊस हा बघा दिसतं इथून ट्री हाऊस किती जबरदस्त दिसतो हा ट्री हाऊस. इथून जंगलात बघू शकता इकडून या मार्गाने ढास बघायला भेटते आपण ढास या मार्गाने. आता इथं जेवण चालू आहे बनवणं, जेवण बनवणं चालू आहे. पिंजरे सुद्धा ठेवलेले आहेत बघा, वाघाचे वगैरे पिंजरे ठेवले आहेत. ते बघायला आपण खाली जाऊ आता, इथं खाली जाऊ.
जबरदस्त बनवलेलं आहे, हाताने बनवलेलं आहे. मागून परत असं दिसते बघा. हा गेट असा दिसतो बघा. हा टायगर असा दिसतो इकडून. आणि रिस्ट
किती वाजे आला तुम्ही?
पिंजरा वगैरे आहे हा. आतमध्ये काही नाही आहे.
काही काय म्हणतात, बंद केला राहते तर त्याच्यामध्ये काय?
<laughs> बंद केला राहते का इकडे? काय नाही, सापडला वाघ वगैरे तर ठेवतात तिथे.
जनावर पकडायचं.
हो, वाघ ठेवायची होत.
जनावर.
जनावर अचानक भेटला असतं ते ठेवतील. घायल वगैरे काही घायल वगैरे राहिला तर ठेवते तिथे.
ते ऑक्सिजन वगैरेच ते काही असेल ते.
हे ऑक्सिजनचं पॉईंट वगैरे आहे सगळा. एखादा सापडला जनावर तर इथं राहतो. याचा गेट कुठून आहे? इकडून, इथून आहे गेट. हा असा वरत उचलतात हा.
मोबाईल मारा. तापाच नाही मारता.
त्याची आवाज आहे.